महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर तालुक्यातील प्रसिद्ध तिर्थक्षेत्र लाखापुरी येथे दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री उत्सवाची तयारी सुरू झाली आहे. यावर्षी महाशिवरात्रीला भगवान लक्षेश्वरावर रात्री 1 वाजता सामूहिक अभिषेक होणार आहे. त्यानंतर भाविकांना दर्शन घेता येईल. सकाळी 11 वाजता 4 कोटी रुपयांच्या निधीची घोषणा करण्यात आलेल्या विकास कामासाठी आमदार हरीश पिंपळे यांचा शिवभक्तांच्या वतीने सत्कार होईल. याशिवाय लाखापुरी येथील गुणवत्ताप्राप्त विद्यार्थी, राष्ट्रीय व राज्यस्तरीय खेळाडू, नवनियुक्त अधिकारी व कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी तसेच सेवाधारी महिला मंडळ यांचा देखील सत्कार केला जाईल. संध्याकाळी 7 वाजता शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवारी सकाळी 10 वाजता तुळशीदासजी धर्माळकर महाराज यांचे काल्याचे कीर्तन होईल. त्यानंतर महाप्रसाद वितरित केला जाईल. संध्याकाळी 7 वाजता श्री लक्षेश्वराची भव्य पालखी मिरवणूक काढली जाईल. महोत्सवाची सांगता गुरुवारी सकाळी 9 वाजता पूर्णा नदी तीरावर दहीहंडीने होईल. श्री लक्षेश्वर संस्थेने भाविकांसाठी दर्शन व्यवस्था, वाहनतळ, फराळ, पिण्याचे पाणी, मंडप व्यवस्था यासह इतर सर्व तयारी केली आहे. शिवभक्तांनी या महोत्सवाचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री लक्षेश्वर संस्थेने केले आहे.
श्री लक्षेश्वर संस्थान लाखापुरी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथे आज दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री यात्रा महोत्सवानिमित्त आज या ठिकाणी मूर्तिजापूर तालुका व दर्यापूर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांची पत्रकार परिषद या ठिकाणी संपन्न झालेली आहे. तत्पूर्वी सर्व पाहुण्यांच्या हस्ते भगवान लक्षेश्वराचं पूजन आणि त्यानंतर नुकतंच अकोला जिल्ह्यामध्ये जी दुर्दैवी घटना घडली त्या घटनेमध्ये आपल्या या जिल्ह्याचे नव्हे तर संपूर्ण विदर्भाचे एक लोकप्रतिनिधी, लोकनेते, ज्यांनी क्रीडा क्षेत्रात, त्याचप्रमाणे राजकारणात, सिनेसृष्टीत आणि शैक्षणिक क्षेत्रात भरीव काम केलं आहे, असे आमचे गुरुवर्य माजी आमदार प्राध्यापक तुकारामभाऊ बिडकर यांच्या निधनामुळे आज त्यांना या ठिकाणी सर्वांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांना येणाऱ्या महाशिवरात्री महोत्सवाची संपूर्ण माहिती देण्यात आली आणि या सर्व कार्यक्रमामध्ये भरगच्च असे 7 दिवस कार्यक्रम राहतील आणि 8व्या दिवशी या कार्यक्रमाचं समापन या ठिकाणी होणार आहे. मी सर्व परिसरातील शिवभक्तांना विनंती करतो की त्यांनी महाशिवरात्री या यात्रेनिमित्त, महोत्सवानिमित्त लाखापुरी येथे यावं, भगवान लक्षेश्वराचं दर्शन करून आशीर्वाद घ्यावा, ही सर्व शिवभक्तांना विनंती.
आज यहाँ लक्षेश्वर महाराज मंदिर पर सभी पत्रकार को पत्रकार परिषद ली गई. उसमें माजी आमदार तुकाराम भाऊ बीड़कर को श्रद्धांजलि दी गई. तुकाराम भाऊ बीड़कर ने ही यहाँ इस मंदिर का शुरुआत विकास से की थी. उसके बाद अभी हरीश भाऊ पिंपड़े ने ये बीड़ा संभाला है और ये विकास हरीश भाऊ पिंपड़े पूरा करेंगे, ऐसी मुझे खातरी है. और सभी लक्षेश्वर महाराज के पदाधिकारी को मैं शुक्रिया अदा करता हूँ, मुझे उन्होंने यहाँ निमंत्रण दिया.
प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.